शिरसे ग्रामपंचायतमधून थेट सरपंच पदासाठी शिवसेनेच्या आरती sandip bhoir यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आगामी चोवीस मार्चला होणाऱ्या शिरसे ग्रामपंचायतच्या थेट सरपंच पदासाठी शिवसेनेच्या आरती sandip bhoir यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच यावेळी अन्य नऊ सदस्यांनीही आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. मागील महिन्यात आठ ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सेनेला भरघोस यश मिळाले असून तब्बल सहा ग्रामपंचायतीवर भगवा फडकवला आहे. त्यामुळे आताही शिरसे ग्रामपंचायतीवर सेनेचे युवा नेते sandip bhoir यांच्या पत्नी आरती भोईर याही सरपंचपदी भरघोस मताने निवडून येऊन शिवसेनेची विजयी घोडदौड अशीच पुढे सुरू ठेवतील असा दावा शिवसेनेकडून तसेच त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.